नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण काढणार आहोत 10 ते 1 थेंबांची शंखाची रांगोळी. सुरुवातीला आपण 10 थेंबांची लाईन काढून घेतली आहे. त्यानंतर आपण 9 थेंबांची लाईन काढलेली आहे. मध्ये थेंब काढायचे आहेत आपल्याला, 2 थेंबांच्या मध्ये थेंब काढायचे आहेत, त्यामुळे ते 10, 9, 8, 7 असे कमी कमी होत जातात. अशा पद्धतीने आपल्याला 1 पर्यंत थेंब काढून घ्यायचे आहेत. खाली पण आपण तसेच थेंब काढून घेणार आहोत. आता वरती जो थेंब आपण एक काढलेला आहे त्या थेंबाला आपण असा तिरकस असा रेष काढून घेणार आहोत. शंखाचा वरचं टोक काढून घेऊ आपण. त्यानंतर त्याला अशी रेष मारून घेऊ. त्याच्याच खाली आपण असे पुन्हा रेष मारून घेणार आहोत 3 थेंबांवरती. पुन्हा खाली आपण 4 थेंबांवर रेष काढून घेऊ आणि त्याला असं आजूबाजूला गोलाकार करून जोडून घेऊया. दोन्ही साईडला जोडत जायचे आपल्याला.
आता हे जोडल्यानंतर आपल्याला जो शेवट जी लाईन आहे 4 थेंबांवर जी रेष काढलेली आहे आपण त्या रेषेच्या तिरकस असं रेष काढून घ्यायची आपल्याला आणि ती आपल्याला 4 थेंबांपर्यंत जोडायची आहे. 2 3 4 असे 4 थेंब आपण जोडून घेऊ. आता त्याच्याच बाजूला जो थेंब आहे तिथे आपल्याला अशी तिरकस रेष काढून घ्यायची आणि त्याच्या पुढे 3 थेंबांपर्यंत जोडून घ्यायचं आहे. आता त्याच्या बाजूला अजून तसंच करायचं आहे, तिरकस लाईन काढायची आणि 2 थेंबांपर्यंत जोडायचं. आणि इकडे जे 3 थेंब आहे तिथे आपल्याला असा गोलाकार तयार करून घ्यायचा आहे असं. आता ज्या रेषा आहेत आपण काढलेल्या त्या ठिकाणी अशी गोल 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 काढत जायचं आहे आपल्याला. सर्व ठिकाणी आपल्याला गोल गोल आकार द्यायचे आहे. आता त्याच्या बाजूला जे थेंब आहेत त्या ठिकाणी पण आपल्याला असाच शंखाचा वरचा टोक काढून घ्यायचा आहे, वरचा भाग. आणि त्याच्या खाली जे रेष आहे 3 थेंबांवर पुन्हा रेष काढून घ्यायची, पुन्हा 4 थेंबांवर काढायची आणि ते जोडून द्यायचे असे गोलाकार काढून. तर पुन्हा तिथं असे आपल्याला तिरकस रेष काढून घ्यायची आहे आणि 4 थेंबांपर्यंत येऊ द्यायचं. 4 थेंबांपर्यंत असं जोडून घ्यायचं.
तिथे पुढच्या थेंबाला तिरकस रेष काढायची, पुन्हा 3 थेंबांपर्यंत जोडायचं, म्हणजे अशा कमी कमी होत जातात रेषा आणि इथे 3 थेंबांपर्यंत. आता आपण इथे इकडच्या साईडला गोल आकार तयार करून घेऊ 3 थेंबांवरती. आता हे आपण रेषा ज्या आहे त्या गोल गोल काढून जोडून घ्यायचं असं. आता तिकडे जसं आपण शंख काढलेला आहे तसाच ह्या साईडला पण काढायचा आहे आपल्याला शंख. आता खाली एक शंख येईल, तिथे आपण तसंच काढून घेऊ.
अशा पद्धतीने आपण 10 ते 1 थेंबांची शंखाची रांगोळी काढलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही रांगोळी आपण काढलेली आहे. आपल्याला माहीत आहे की शंख हा विष्णूंजवळ असतो, त्यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जेव्हा गुरुवार करतो, लक्ष्मीचे उपवास करतो, त्यावेळेस ही रांगोळी आपण काढू शकतो. Thank you.